मेळाव्याचे.
आनंदराव थोपटे असेल किंवा संग्राम थोपटे असतील, यांचा कायम आपल्याला विरोध राहिलेला आपण बघितलं, परंतु आता संग्राम थोपटे यांनी आपली साथ घेतलेली आहे. उद्या पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये मेळावा देखील होणार आहे, संग्राम थोपटे उपस्थित राहणार आहे.
2009, 2014 आणि 2019 तिन्ही वेळा संग्राम थोपटे आणि माननीय आदरणीय थोपटे साहेब यांनी मला नेहमीच आशीर्वाद आणि साथ दिलेली आहे. प्रत्येक इलेक्शनला रिझल्टच्या म्हणजे मतदान किंवा काही सुरू व्हायच्या आधी मी नेहमी थोपटे साहेबांना जाऊन भेटलेले आहे आणि इलेक्शन मतदान झाल्यावरही मी त्यांना भेटते आणि रिझल्ट आल्यावरही मी भेटते. आणि एरवीही कुठल्या ना कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने 5 वर्षामध्ये संग्रामदादाची आणि माझी आणि थोपटे साहेब सिनियर आहेत म्हणून आम्ही त्यांना भेटायला जातो, पण संग्रामदादांचे आणि माझे अनेक कार्यक्रम एकत्र असतात. मुंबईमध्ये अनेक वेळा मतदारसंघासाठी आम्ही एकत्र मंत्र्यांना भेटतो, अनेक उपक्रम करतो.
ताई, नमो महारोजगार
त्याच्यामुळे मला काही असं काही वाटत नाही. एका काळात कदाचित थोपटे साहेबांचा आणि पवार साहेबांचा संघर्ष झाला असेल, पण तो संग्रामदादा आणि मी एकामेकामध्ये आमच्या नात्यात तो कधीच आला नाही.
नमो महारोजगार मेळाव्याचे तुम्ही म्हणले होते की माहिती घेऊन आकडेवारी घेऊ म्हणून.
आम्ही ती मागितली, अजून सरकार देतच नाही आम्हाला. मला तर कळलं दुसऱ्या दिवशी काही पत्रकारांनी सांगितलं तिथले अर्धे स्टॉल्स बंद होते, अशी माहिती आली. त्याच्यामुळे मी केंद्र सरकारला मागितली आहे ती माहिती की मला नमो रोजगार मेळाव्याचे आउटकम काय, टँजेबल आउटकम काय, हे कोणीतरी, मी पण वाट बघते तुमच्यापेक्षा जास्त.
त्यात किती लोक विद्यार्थ्यांना किती नोकरी मिळाली?
किती नोकऱ्या मिळाल्या, किती लोक, फुटफॉल्स किती झाले, खर्च किती झाला, फुटफॉल्स किती झाले आणि आउटकम काय, हे तिन्ही मलाही माहिती पाहिजे.
EVM बाबत प्रकाश आंबेडकरांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. यामध्ये त्यांनी अशी मागणी केली की EVMमध्ये जे पोल मतदान आहे आणि मोजणीचं मतदान आहे यात जर फरक आला तर निवडणूक निकाल घोषित करता कामा नये. तुम्हाला काय वाटतंय? त्यांनी
मला असं वाटतं ही एक खूप नवीन गोष्ट मला सातत्याने समाजात सगळीकडे, म्हणजे मीही जेव्हा समाजात फिरते तेव्हा लोक म्हणतात ताई बघा ते EVMचं बघून घ्या. म्हणजे आज समाजामध्येही आणि ज्या देशाने EVMची सुरुवात केली त्या देशाने EVM बंद करून टाकले. त्याच्यामुळे ही खूप काळजीची आणि चिंतेची बाब झाली. त्याच्यामुळे नक्की काय खरं काय आणि खोटं काय अशी सगळ्यांच्याच मनात पाल चुकचुकते आणि मीडियामध्येही त्याची खूप चर्चा आजकाल ऐकायला मिळते.
EVMच्या विरोधात भाजपच्याच एका नेत्यांनी काही याचिका दाखल केली होती आणि सुप्रीम कोर्टाचं तसं जजमेंट आहे, जर EVM hack होते असं सुप्रीम कोर्टाचं म्हणणं आहे, मात्र भाजपला ते मान्य नाही. तुम्हाला असं वाटतंय का भाजप संविधानाच्या विरोधात काही गोष्टी करायला जात?
नाही नाही, त्याचा आणि EVMचा नुसता संबंध नाही. भाजप अनेक गोष्टी करते ज्या संविधानाच्या विरोधात, अनेक गोष्टींपैकी एक ही आहे. यंत्रणेचा गैरवापर, केलेली महागाई, बेरोजगारी, ज्या पद्धतीने नियम कायदे त्यांच्या सोयीसाठी बदलले जातात, कोऑपरेटिव्ह फेडरलिझम, अर्धे जे अधिकार राज्यांचे होते ते केंद्र सरकारने काढून घेतले. किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला? माझी पार्लमेंटची भाषणं काढून जागा सगळी लिस्ट मिळेल तुम्हाला.
ओके.
Okay, thank you.
okay.
राज्य सरकारकडून त्यांच्या मुलाला प्रदूषण नियंत्रण महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे त्यांची, आणि ही नियुक्ती बेकायदेशीर असल्याचा आरोप विजय वडेट्टीवारांनी केला आहे. कुठेतरी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर हे त्यांना लॉलीपॉप आहे का, काय वाटतं तुम्हाला?
मला नाही सांगतायत, त्यांचा मुलगा कदाचित पोल्युशन एक्सपर्ट असेल, म्हणजे त्यांची डिग्री वगैरे असेल कदाचित, MA किंवा PhD केली असेल त्यांनी पोल्युशनमध्ये, म्हणूनच दिलं असेल ना. एवढं मोठं पद दिलं आहे त्याचा अर्थ त्यांचं एक्सपर्टीज असेल त्याच्यात. म्हणजे मला नाही माहिती त्यांची एक्सपर्टीज काय, तुम्ही माहिती काढा. कदाचित काहीतरी असं असेल ना, युवा पिढी आहे, काहीतरी पोल्युशनमध्ये PhD वगैरे जर केली असेल म्हणूनच दिलं असेल.
पण ही नियुक्ती देखील बेकायदेशीर असल्याचं म्हणणं विजय वडेट्टीवार.
मला माहिती नाही ते का तसं म्हणा. म्हणजे मी विचार करून चालले की प्रोफेशनल त्यांच्याकडे काही पोल्युशनची पदवी असेल म्हणून कदाचित दिलं असेल, मला नाही माहिती हा विषय. म्हणजे मी त्याच्यात फार काही लक्षही घातलेलं नाही. आणि का ते असं म्हणतायत त्याची माहिती पण आपण काढली पाहिजे. त्यांना बेकायदेशीर का वाटते हे आपण त्याचा अभ्यास करून उद्या उत्तर देईन मी तुम्हाला. आणि मी यांचंही क्वालिफिकेशन बघून उद्या सकाळी सांगेन, कारण का कदाचित त्यांची PhD असू शकते ना पोल्युशनमध्ये. म्हणजे मी वॉटर पोल्युशनमध्ये मास्टर्स केलं आहे बर्कली युनिव्हर्सिटीमध्ये, त्याच्यामुळे त्यांचंही कदाचित PhD असू शकते. एवढं मोठं पद, म्हणजे मी तर MAच झाले फक्त पाण्याच्या पोल्युशनमध्ये बर्कली युनिव्हर्सिटी अमेरिकेमध्ये. त्यांची PhD असेल म्हणून राज्याचं पोल्युशन त्यांना दिलं आहे, म्हणजे माझ्यापेक्षा उच्च शिक्षित असतीलच ना ते. ते नक्कीच विचार करूनच हा निर्णय घेतला असेल.
ताई, आता काही दिवसावरच आता निवडणुका डिक्लेअर होतील आणि एका बाजूला अजितदादा म्हणतात की आम्ही विकासाच्या ह्याच्यावर आपण मला मत द्या. त्यांचा चेहरा आता समोर आलेला आहे, नाव जवळपास निश्चित झालेलं आहे. आपलं बारामती लोकसभा निवडणुकीकरता काय उद्दिष्ट असणार आहे, काय आपण मतदारांसमोर काय घेऊन जाणार?
उद्दिष्ट काय? माझं काम, मी पार्लमेंटमध्ये केलेलं काम, माझा संपर्क, माझ्या मतदारसंघात झालेला विकास आणि बायबाप जनता निर्णय घेणार. आणि एक महत्त्वाची गोष्ट, माझ्यावर भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप नाही. त्याच्यामुळे पहिलं पार्लमेंटरी परफॉर्मन्स, ज्याची नोंद माझं भाग्य की बारामतीकरांनी 3 वेळा मला ही संधी दिली, त्याबद्दल मी बारामती लोकसभा मतदारसंघाचे मनपूर्वक आभार मानते. आणि त्यानंतर महामहिम द्रौपदी मुर्मूंनी 10 वर्ष केलेल्या माझ्या कामाचं जे कौतुक केलं ते सगळं श्रेय बारामती लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेचं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा, माझा संपर्क हे मतदारसंघाने सगळा 15 वर्ष पाहिलेला आहे. माझ्या मतदारसंघात झालेला विकास हा मतदारसंघाने पाहिलेला आहे. आणि त्यानंतर माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. आणि तेही, आणि माझं आयुष्य सगळं पारदर्शकपणे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे, त्याच्यामुळे हे सगळं लोकांच्या समोर आहे.
देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री चार्ज स्वीकारल्यानंतर राज्यात कुठेतरी गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय, काय वाटतं?
नाही नाही, डेटा सांगतो मी, आरोप नाही करत आहे बाबा. हा Maharashtra आणि भारत सरकारचा डेटा सांगतो. अहो लांब कशाला जायचं, आपल्या इंदापूरला शेजारी सत्तेच्या मित्र पक्षातले लोक हे हर्षवर्धन भाऊंना धमक्या देतात. कुठे चाललाय हा Maharashtra? कुठे नेऊन ठेवलाय Maharashtra माझा? 10 वर्षाची जाहिरात आज मला देवेंद्रजींना विचारायचं की आज मला म्हणावं लागतंय की हर्षवर्धन भाऊंना सिक्युरिटी द्या. आणि हर्षवर्धन भाऊ जसे मोठे नेते तसे बारामती लोकसभा मतदारसंघातले एक सिनियर नेते आहेत आणि इथले एक नागरिक आहेत. बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे की त्यांची सुरक्षितताची काळजी आम्ही सगळ्यांनी घेणं. आणि जर कोणी हल्ला हर्षवर्धन भाऊंना केला तर ढाल म्हणून पहिली मी उभी राहीन, आणि फक्त भाऊंसाठी नाही, तुमच्या सगळ्यांसाठी. बारामती लोकसभा मतदारसंघात कुणावरही जर हल्ला चुकीच्या पद्धतीने सत्तेतल्या लोकांनी केला तर त्यांच्यासमोर पहिली ढाल सुप्रिया सुळे असेल. पहिली गोळी मला मारा, पहिली धमकी मला द्या, मग आप दुसरे की बारी.
हर्षवर्धन पाटलांनी शब्द मागितला आहे की अजूनपर्यंत ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या फक्त आमचा वापर करण्यात आला, आत्ताच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्हाला विधानसभेकरता शब्द द्यावा तरच आम्ही मतदान करू किंवा आमच्या मतदारांना साथ देऊ, असे आवाहन त्यांचे चिरंजीव आणि कन्येने केलेले आहे. आणि आता याबाबतचा निर्णय अजून लागलेला नाही. आपण हर्षवर्धन पाटलांची पाठराखण करू.
पाठराखण नाही करते मी, सत्याच्या बाजूने नेहमी असते. जरी ते भारतीय जनता पक्षात असले तर कोणी कुणालाही धमकी देत असेल तर सुप्रिया सुळे सत्याच्या बाजूने उभी राहते. म्हणजे मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात काम करते, आमच्याही पक्षातल्या माणसांनी जर कोणाला धमकी दिली तरी मी त्याचा कधीही त्याच्या बाजूने उभं राहणार नाही, कारण का धमकी देणं हे चुकीचंच आहे. त्याच्यामुळे कुठल्याही पक्षातल्या व्यक्तीला, आणि मी फक्त हर्षवर्धन भाऊ नाही, सगळ्यांसाठी माझं म्हणणं आहे, भाऊंचं केलं तर चूकच आहे. एक तर वयाने कर्तृत्वाने सगळ्यांनीच भाऊ मोठे आहेत आणि ते काय फक्त एकटे माझे भाऊ नाही, आपल्या सगळ्यांचे भाऊ आहेत. त्यांनी अनेक वर्ष मंत्री राहिलेले, आत्ताही केंद्र सरकारच्या एका कमिटीवर त्यांना जबाबदारी दिली आहे. तर अशा एवढ्या मोठ्या वयाने आणि कर्तृत्वाने मोठ्या माणसाला जर कोणी धमकी देत असेल तर तुम्हाला योग्य वाटतं का? गृहमंत्र्यांनी त्याची नोंद नको का घ्यायला? त्यांचे लोक विधान भवनमध्ये मारामाऱ्या करतात, पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करतात. या काही सुसंस्कृत गोष्टी आहेत? ते गुंडा राज आहे. कोण याला जबाबदार? अर्थातच गृहमंत्री, कारण का त्या वर्दीची भीतीच नाही राहिली आहे. प्रत्येकाला वाटतंय की सत्ता आली म्हणजे काही करा, असं नाही चालत हो. आज देश नियम आणि कायद्याने चालतो. कोणी उठावं कोणाला धमकी द्यावं नाही चलेगा.
गेल्या
पवार की प्रॉपर्टी जो है ईडी ने अटैच लिए क्या आपकी प्रतिक्रिया है?
मुझे आश्चर्य लग रहा है, लेकिन आइस, इनकम टैक्स, सीबीआई और ईडी का गैर अपर जो एक अदृश्य शक्ति इस देश में कर रही है, क्योंकि जो FIR KIA है उसमें रोहित पवार का नाम भी नहीं है और जिनके नाम है वो सारे आज भारतीय जनता पार्टी और उनके मित्र पक्ष में है. तो जिनका नाम FIR में है वो कहीं भी घूम रहे प्रॉपर्टी लेके फ्री, और जिनका नाम भी नहीं है उन पे ये एक्शन ली जाए. तो आप इसके पीछे राजनीति है या नहीं, ये आप ही सोचिए.
ताई, रामदास कदमांनी जे आरोप केले
ताई, हिंदी.
एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, आपण सांगतो.
त्याच्यानंतर त्यांच्या मुलाला
कर्नाटक में नरेंद्र मोदी ने जय बजरंग बली का नारा देकर वोट मांगे थे. अब उद्धव ठाकरे जय भवानी जय शिवाजी हर हर महादेव के नारे देकर वोट डालने की अपील कर रहे हैं. आप कैसे?
पण ते जय भवानी जय शिवाजी हे बाळासाहेबच बोलायचे, त्याच्यात नवीन काय? पहिल्यापासूनच बाळासाहेब नेहमीच म्हणायचे.
महाविकास आघाड़ी का सीट शेयरिंग का फॉर्मूला कुछ तय हुआ है?
आप चिंता न करें, सब ठीक ही चल रहा है, वो अनाउंस हो जाएगा जल्द.
रामदास कदमांनी
कब तक मैम, कब तक?
वो नहीं, बॉम्बे की टीम को पूछिए, मैं यहाँ बारामती में हूँ, आपकी बॉम्बे की टीम को पता होगा, वहाँ से रोज होता है चर्चा उनके साथ.
रामदास कदमांनी.
आपण पाठीमागच्या निवडणुकीला देखील बघितलंय, आत्ताच्या निवडणुकीमध्ये देखील निष्ठावान चेहरा बाजूला ठेवून आयात आलेल्या उमेदवाराला संधी दिली.
खरं तर भारतीय जनता पक्ष हा एक अतिशय सुसंस्कृत पक्ष होता. मी स्वतः फार जवळून त्यांचे मोठे नेते पार्लमेंटमध्ये, संसद भवनमध्ये बसले, अतिशय उत्कृष्ट सुसंस्कृत भाषणं ते करायचे. मग अटलजी असतील, अडवाणीजी असतील, हे भारताचे थोर नेते, सुषमाजी असतील, अरुण जेटली साहेब असतील, गडकरी साहेब असतील, किती उदाहरणं देऊ मी तुम्हाला. मुंडे साहेब असतील, प्रमोद महाजनजी असतील, किती अजून तुम्हाला नावं सांगू, जसवंत सिंगजी असतील, खूप मोठे नेते भारतीय जनता. आमची वैचारिक लढाई जरूर त्याच्याबरोबर होती, पण आमची वैयक्तिक लढाई आणि कधीही कोणी खुनशी किंवा एकामेकावर असा वार कधीच केला नाही जो त्यांच्या घरापर्यंत, बायको मुलापर्यंत पोहोचवला. आणि सुडाचं राजकारण Maharashtra त कोणीही केलं नाही. आता हे नवीन जे सुडाचं राजकारण Maharashtra त चाललंय हे अतिशय दुर्दैवी आहे आणि आम्हाला खरंच वेदना होतात की हे गलिच्छ राजकारण Maharashtra मध्ये जे सुरू झालेलं आहे त्याला पूर्णपणे जबाबदार ही अदृश्य शक्ती आहे.
देश लोकशाहीकडून हुकुमशाहीकडे चालला असं म्हणायचं.
तुम्हाला प्रश्न विचारायची इच्छा होते, तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे. हे दुर्दैव आहे की आपल्याला हुकुमशाहीची चर्चा करावी लागते, ज्या लोकशाहीसाठी उभ्या भारतातल्या अनेक लोकांनी एवढं मोठं बलिदान दिलं. अरे महात्मा गांधींनी दांडी मार्चमधून केवढी मोठी क्रांती या देशात घडवली.
BR आंबेडकरांनी एक अप्रतिम समतेची भाषा घेऊन आपल्या सगळ्यांसाठी एक अप्रतिम जगाला अभिमान वाटतो आणि कौतुक करतात असं संविधान आपल्याला दिलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी क्रांती करून शिक्षण आम्हाला दिलं. एवढी क्रांती आणि किती तुम्हाला नावं घेऊ. आणि अशा युद्धांनी एवढ्या मोठ्या क्रांतिकारी विचाराच्या अशा या महापुरुषांनी पावन झालेली ही भूमी आहे. आणि आज या पावन झालेल्या भूमीमध्ये, या छत्रपतींच्या भूमीमध्ये आपल्याला दडपशाहीबद्दल चर्चा करावी लागते, हे खरंच आपलं दुर्दैव आहे.
मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न देखील आपण करतो.
शक्यता नाकारता येत नाही, कारण जरांगे पाटील हे एका समाजासाठी ताकदीने लढतायत. त्यांची फसवणूक झाली असं तुमच्याच चॅनलवर अनेक लोक आज बोलतात. मग मराठा, धनगर, लिंगायत, मुस्लिम आणि भटक्या विमुक्त समाजाचे सगळे जे लोक आहेत, ज्यांना 10 वर्षापूर्वी पहिल्या कॅबिनेटमध्ये तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं, 10 वर्षात काय झालं? 10 वर्षात कुठल्या समाजाला आरक्षण यांनी दिलं? आणि दिलं तर पेपरवर दिलं, टिकलं कुठलं? त्याच्यामुळे खोटं बोल आणि रेटून बोल ह्याच्यात भरडला जातोय सर्वसामान्य माणूस.
आज जागतिक महिला दिनानिमित्त नरेंद्र मोदींनी गॅसचे जे दर होते ते 100 रुपये करून.
सकाळी बोलले मी सविस्तर त्याच्यावर, त्याच्या बातम्या पण झाल्या, सविस्तर बोलले मी सकाळी.
काही औषधाच्या किमती सुद्धा वाढलेल्या आहेत. 15 ते 20% औषधाच्या किमती वाढल्या, त्यामुळे जो शेवटचा ग्राहक आहे, सामान्य माणसाला प्रचंड त्याचा त्रास होतो. तर या संदर्भात काय आपलं मत?
नाही नाही, महागाईच्या विरोधात रोजच मी बोलते. काय स्वस्त झालं या देशामध्ये? का अन्न, निवारा काय स्वस्त आहे मला सांगा ना. औषधांबद्दल तर मी पार्लमेंटमध्ये 6 महिन्यापूर्वी बोलले होते की औषधाचे दर वाढतायत, काहीतरी करा त्याच्याबद्दल. ही महागाई सगळ्याच बाबतीत वाढते ना. शिक्षण महाग झालंय, अन्न महाग झालंय, निवारा महाग झालंय, काय स्वस्त झालंय मला सांगा ना. हे सरकार आल्यापासून काय पडलंय आमच्या पत्रात? बेरोजगारी आणि महागाई.
ताई, रोहित पवार की प्रॉपर्टी जो है ईडी ने अटैच कर ली है.
एक मिनिट, मराठी झालं सगळं?
नाही ताई, महायुतीमध्ये आता एक संघर्ष निर्माण झाला आहे. महायुतीचेच घटक पक्ष असलेले शिवसेनेचे रामदास कदम यांनी काल रात्री भाजपवरती आरोप केला त्यांनी.
सांगितलं सकाळी झाला, सकाळी विषय तो सकाळी झाला विषय. मी डायरीमध्येच बोलले सकाळी.
तर एक चर्चा होतीये की उदयनराजे परत एकदा पक्षात येणार आपल्या, अशी चर्चा रंगू लागलेली. याच्यामध्ये काय तथ्य आहे का?
मी तुम्हाला सांगू, 24 तास तुम्ही इतकी चर्चा करत असता, मी कुठे गेले, मी कुठे जेवले, मी जिथे नसते तिथे पण तुम्ही म्हणत असता आम्ही असतो. त्याच्यामुळे मला असं वाटतं एवढं थोडंसं वास्तवतेवर बघूया. आज राज्यासमोर महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांचे प्रश्न इतके गंभीर आहेत, आपण त्याची चर्चा का नाही कधी करत? दुधाचा भाव शेतकऱ्याला परवडतंय का? कांद्याला भाव मिळत नाहीये, निर्यात बंद आहे, ह्या प्रश्नांवर कधी तुम्ही मला प्रश्न विचारला?
ओके ताई, रोहित पवार की.
झाले मराठी सगळं.
रोहित दादांनी संघर्ष यात्रा सुरू केल्यानंतर पहिला महायुतीच्या सरकारने म्हणा किंवा भाजप सरकारने तगादा लावला तो बारामती ॲग्रोवरची चौकशी, आणि त्याच्यानंतर 2 वेळा चौकशी झाली आणि आज ईडीने जे कन्नड कारखान्याचे येथील क्षेत्र होते 161 एकर क्षेत्र, त्याच्यावर जप्तीची कारवाई केली. कसं बघ?
एक तर रोहित सातत्याने सत्य बोलतोय आणि संघर्ष करतोय. जो जो संघर्ष सत्तेच्या विरोधात करतो त्याला दोनच मार्ग असतात, भारतीय जनता पक्षात प्रवेश करणे नाहीतर त्यांना त्रास देणे. असे दोन अशी असंख्य उदाहरणं दिले. आपण मागच्याच आठवड्यात त्या तापस रॉयचं पाहिलं असेल वेस्ट बेंगॉलमध्ये, त्यांच्यावर आरोप केला आणि आता ते भारतीय जनता पक्षात. आणि हे तर राज्यातली देशातली उदाहरणं. अशोक चव्हाणांचं सगळ्यात ताजं नवं उदाहरण आहे की एकीकडे अशोक चव्हाणांवर पार्लमेंटमध्ये ऑफिशियली या देशाच्या फायनान्स मिनिस्टर अर्थमंत्र्यांनी सांगितलं की अशोक चव्हाण भ्रष्टाचारी आहेत आणि त्यांनी विधवा महिलांचे जे वीरपत्नी आहेत त्यांचे पैसे खाल्लेत, हे मी म्हणत नाहीये, भारतीय जनता पक्षाने ऑन रेकॉर्ड पार्लमेंटमध्ये हा केलेला आरोप आहे. आणि या आरोपानंतर 3 दिवसांनी त्यांचा पक्षप्रवेश झाला, त्याच्यानंतर आज ते राज्यसभेचे खासदार झाले. हे सगळ्यात मोठं उदाहरण. रोहितच्या केसमध्ये काही गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत. एक तर त्यांची संघर्ष यात्रा अतिशय यशस्वी झाली. त्यानंतर जेव्हा जेव्हा ईडीने त्याला बोलवलेलं आहे तेव्हा तेव्हा रोहित अतिशय जबाबदारीने विनम्रपणे सगळी कागदपत्र घेऊन ईडीला गेलेला आहे. 12-12 तास चौकशी झाली आहे, त्यांनी पूर्णपणे कागदपत्र त्याला दिलेली आहेत. त्याच्यामुळे पूर्ण सहकार्य ईडीला रोहितनी केलेलं आहे, हे तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की त्याच्यावर जे आरोप केलेले आहेत त्याचा जो FIR केलेला आहे त्या FIR मध्ये रोहित पवारांचं नाव नाही आहे. I repeat की ज्या केसमध्ये EOW Mumbai जी Maharashtra च्या होम मिनिस्टरच्या अंडर येते त्या केसमध्ये रोहित पवार यांचं नाव नाही आहे. EOWनी असं लिहिलेलं आहे त्याच्यात की त्यांनी एक क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे आणि त्या क्लोजर रिपोर्टला ईडीनी विरोध केला. आता क्लोजर रिपोर्ट कोणी केला आहे तर Maharashtra सरकारने केलेला आहे, जे होम मिनिस्ट्रीला रिपोर्ट होतं, गृह मंत्रालय Maharashtra चा EOWचा रिपोर्ट केला आहे, त्याच्यात त्यांनी क्लोजर रिपोर्ट केला आहे, तो कदाचित तुमच्याकडे आलाही असेल. त्या क्लोजर रिपोर्ट दिल्यावर ईडीनी त्याला विरोध केला. आता कोण काय काय ह्याचं उत्तर माझ्याकडे नाही, पण EOWनी ज्या केसमध्ये रोहितचं नाव कधीही नव्हतं त्याच्यात आज कुणाकुणाची नावं आहेत त्या FIRचं बोलते. हे मी म्हणते म्हणून विश्वास ठेवू नका, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला योग्य वाटेल तसं तुम्ही हे सगळं चेक करा. आता कुणाकुणाची नावं आहेत त्याच्यात? त्याच्यात नावं आहेत पृथ्वीराज देशमुख, माणिकराव कोकाटे, शेखर निकम, अमरसिंह पंडित, धनंजय दलाल, राजवर्धन कदम मांडे, सरकार जितेंद्र सिंग रावळ, अशी बरीच नावं त्याच्यात आहेत आणि बरीच नावं आहेत. मला वाटतं तुमच्याकडे ती सगळी नावं असतीलच, त्यातली काहीच नावं मी वाचलेली. आता ही जी जी लोकं आज ज्यांची नावं त्या FIR मध्ये आहेत ती सगळी लोकं इधर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा भारतीय जनता पक्षाच्या मित्र पक्षावर आहेत. तुम्हाला त्या FIRची कॉपी हवी असेल तर ती मी तुम्हाला देऊ शकते. त्याच्यात तुम्ही कदाचित ती FIRची कॉपी तुमच्याकडे असेल, त्याच्यामुळे कुणाची नावं आहेत हे तुम्हाला माहिती आहे. त्यामुळे ज्यांची नावं आहेत ते सत्तेमध्ये आहेत, ते मित्र पक्षांमध्ये आहेत, पण जो संघर्ष करतोय, ज्याचं FIR मध्ये नाव देखील नाही, त्या व्यक्तीला तुम्ही ही अटॅचमेंट होते. हा कुठला न्याय? माझं म्हणणं आहे, जर कोणी चूक केली असेल तर तुम्हाला अधिकार आहे या देशामध्ये, हा देश संविधानाने चालला पाहिजे. कोणाकडून चूक झाली असेल तर जरूर त्याला शिक्षा व्हावी, पण ज्या व्यक्तीने चूक केलीच नाही, ज्याचं रोहितचं नाव FIR मध्येही नाही, अशा व्यक्तीवर ही टोकाची भूमिका, फक्त जो सत्य बोलतो, संघर्ष करतो म्हणून हा अन्याय नाही का त्या मुलावर? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की त्याची यात्रा आदरणीय पवार साहेबांकडून ज्या चुकीच्या पद्धतीने पक्ष काढून घेतला, चिन्ह काढून घेतलं, आज आम्ही नवीन पक्ष आणि तुतारी घेऊन परत सर्वसामान्य मायबाप जनतेसाठी लढतोय. ते सगळीकडे तुतारीवाला माणूस पोचतोय म्हणून का हा अन्याय किंवा यंत्रणेचा गैरवापर रोहितवर होतोय का, अशी समाजात दपदपती चर्चा आणि पत्रकारांकडून मला ऐकायला मिळाली. त्याच्यामुळे दुर्दैवी आहे की सत्तेचा गैरवापर, ज्याला अनेक वेळा मी आईस म्हणते, इन्कम टॅक्स, CBI आणि ED याची दडपशाही या देशात वाढत चालली आहे आणि हे दुर्दैव आहे.
याला सर्वस्वी अमित शहा, नरेंद्र मोदी जबाबदार आहेत.
मी कधीच कुणावर वैयक्तिक टीका करत नाही, पण आईस, इन्कम टॅक्स, CBI आणि ED कुणाला रिपोर्ट करतं तुम्हाला माहिती आहे कुणाला रिपोर्ट करतं? आणि मी म्हणेन की या राज्यामध्ये मुख्यमंत्रीच म्हणाले होते की अदृश्य शक्ती हे राज्य चालवते आणि निर्णय घेते. त्याच्यामुळे ही अदृश्य शक्ती कोण याचं उत्तर मला माहिती नाही, पण अर्थातच अदृश्य शक्ती जे करते.
तरी 2019 साली आपण बघितलं, बहुसंख्य लोकांना जो आहे तो विरोधकांना खास करून ईडीच्या नोटिसा देण्यात आल्या आणि बहुसंख्य लोकांनी तसा प्रवेश देखील केला. आताच तुम्ही अशोकराव चव्हाणांचं उदाहरण दिलं. आगामी काळात असं होऊ शकतं असं तुम्हाला वाटतंय का या निवडणुकीत देखील?
जसं अशोक चव्हाण एका बाजूला आहेत तसे संजय राऊतही आहेत, अनिल देशमुख साहेबही आहेत. अशी किती तुम्हाला उदाहरणं देऊ जे लढलेले आहेत. त्याच्यामुळे असं मी कधीच म्हणणार नाही की एक अशोक चव्हाण किंवा अनिल